तर हा व्हिडिओ आहे रविवारचा. रविवारची संध्याकाळ आहे आणि संध्याकाळच्या सहा वाजलेल्या आहेत आणि आम्ही आत्ताच भिजून आम्ही घरी आलेलो आहे. तर भरपूर पाऊस होता बाहेर. ते झालं काय माहिती आहे का की मगाशी चार वाजता आम्ही गेलो रॅशन भरायला, पण जेव्हा जात होतो तेव्हा काहीच पाऊस वगैरे काही म्हणजे असा अंदाज पण दिसला नाही जरा पण की पाऊस येईल म्हणून. त्यामुळं आम्ही छत्री वगैरे काहीच नेलो नाही आणि गेलो चार वाजता, पाच वाजेपर्यंत आम्ही रेशन वगैरे भरलं आणि त्यानंतर मग जेव्हा आम्ही घरी येण्यासाठी निघालो तेव्हा अचानकच एकदम जोराचा पाऊस चालू झाला आणि पाऊस जवळजवळ ना एक तासभर चालू होता जोराचा पाऊस. त्यामुळं ना आम्ही तिथेच थांबून राहिलो आणि मग वाट बघून बघून शेवटी आम्ही भिजत भिजत घरी आलो. आणि हे बघा, हे रॅशन भरताना गिफ्ट भेटलेलं आहे. तर साडेपाच हजाराचं रॅशन भरल्यावरती हे गिफ्टचा बॉक्स भेटलेला आहे. तर काय दोन कप आहेत आणि एक प्लेट आहे. तर जेव्हा आम्ही ना घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर एक पाच मिनटातच पाऊस बंद झाला. तर असं झालं म्हणजे खूप राग आला होता मला तर, कारण की आम्ही बराच वेळ थांबलो होतो तेव्हा पाऊस बंद होत नव्हता आणि जेव्हा आम्ही घरी आलो तेव्हा पाऊस बंद झाला एकदम असा. तर हे बघा प्लेट आहे, हे अन्वीसाठी छान प्लेट आहे कारण दिसायला असं स्ट्रॉबेरीची डिझाईन आहे, त्यामुळं अन्वीसाठी चांगलं आहे ते. आणि दोन कप आहेत चिनी मातीचे. आणि इथे ज्याचा त्याचा खाऊ ज्याचा त्यांनी वाटून घेतलेला होता. तर वैभवदादाने घेतलेला आहे गोड शेव आणि अनुताईने घेतलेले आहे ते कुरकुऱ्याचं मे मोठं पॅकेट. तर अशा प्रकारे खाऊची वाटणी झालेली आहे.
तुला काय पाहिजे? पनीर ना? पनीर मस्त मस्त म्हणून म्हणून खाल्ली होतीस की. हा
मला फसवलंय.
काय फसवलंय? टेस्ट लागला खाताना तर. हम्म? खाताना टेस्ट आहे म्हणजे लय मस्त लागतो, मस्त लागतो.
आणि अनुताईला त्या दिवशी फसवून मी पनीर खाऊ घातलं होतं तेव्हा तिला कळूनसुद्धा आलं नाही. तिला वाटलं की अंडं आहे त्याच्यामध्ये, पण ते पनीर होतं आणि फसवून खाऊ घातलं. पण नंतर तिने व्हिडिओ जेव्हा बघितला ना तेव्हा तिला समजलं की ते अंडं नव्हतं, पनीर होतं. तर ती बोलायला लागली की मला फसवलं तुम्ही आणि फसवून मला पनीर खाऊ घातलं, याक याक असं करायला लागली. नंतर मी पनीर खाल्लं काय असं करायला लागली. म्हणजे बघा सगळा खेळ दिमाकाचा असतो. म्हणजे जेव्हा दिमाकामध्ये असतं ना की ते वस्तू आपल्याला आवडत नाही तेव्हा मग ती वस्तू आपल्याला आवडतच नसते. पण जेव्हा आपल्याला माहीत नसतं ना की ह्यामध्ये ती वस्तू आहे तर तेव्हा आपण ती वस्तू सहज खाऊन जातो. तर सगळा खेळ ना दिमाखाचा आहे, आवडी आवडीनिवडीचा जो खेळ आहे तो. तर आता इथे संध्याकाळ झाली होती आणि दुपारी रविवार असला की दुपारी आमच्या इथे बिर्याणी असते आणि बिर्याणी थोडीशी बाकी होती, त्यामुळं आता स्वयंपाक दुसरा काय बनवायचा म्हणून मग मी इथे पावभाजी बनवायचं ठरवलं, कारण की बरेच दिवस झालं पावभाजी बनवायची होती. तर बनवून टाकावं म्हणलं, कारण की आता कुठं दुसरं काही स्वयंपाक बनवत बसावं. तर त्यासाठी मी बसून सगळ्या भाज्या जेवढ्या होत्या तेवढ्या कापून वगैरे घेतल्या. आणि आता जे शिजवून घ्यायच्या ज्या भाज्या आहेत त्या शिजवून घेते कुकरमध्ये आणि पटापट पावभाजी तयार करते. तर इथं ना बाहेरून पावभाजी जर आणली ना तर खूप महाग आहे इथे, पण आपण जेव्हा घरात बनवायला जातो थोड्याशा खर्चामध्ये कुठलाही पदार्थ आणि जास्ती क्वांटिटीमध्ये बनतो, हे मेन असतं. आणि शिवाय घरातली स्वच्छता पण असते घरातली. बाहेरचं काही खायचं म्हणलं थोडंसं म्हणजे मनामध्ये कुठं ना कुठं तरी संशय असतोच की बाबा काहीतरी अस्वच्छतेपणाचा काहीतरी झाला असेल. तर आता जे काही शिजवायच्या भाज्या आहेत त्या मी ताटामध्ये कापून ठेवल्यात आणि जे म्हणजे फोडणी देण्यासाठी जे तेलामध्ये फ्राय करायच्या भाज्या आहेत त्या मी ह्या पोळपाटवरती कापून ठेवलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या भाज्या ठेवल्यात कारण की गचडी नाही व्हायला पाहिजे. आता मला तर काय समजेल पण तुम्हाला समजता म्हणजे सांगता आलं पाहिजे मला, त्यासाठी मी वेगवेगळ्या भाज्या केले. तर आता रॅशन जे आहे ते रॅशन आम्ही ऑर्डर तर देऊन आलो होतो, पण अजून रॅशन आलं नव्हतं, त्यामुळं आता कॅटलीमधलं तेल पण संपलं होतं. मोजून जेवढं पावभाजीला लागेल तेवढंच तेल होतं, त्यामुळं म्हणजे हे वाटत होतं की आज जर रॅशन नाही आलं तर मग उद्या साहेबांना डब्बा भेटणारच नाही. तर आता इथे बाहेर स सगळेजण तिघंजणं पण बाहेर पिक्चर बघत बसलेत हॉलमध्ये आणि माझं चालू आहे पावभाजी बनवण्याची तयारी. तर आता कुकर घेतला, कुकरमध्ये ऑइल टाकलं दोन चमचे आणि त्यानंतर ऑइल थोडंसं हलकासं गरम झालं की मग त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरे, फक्त जिरे टाकणार आहे. आणि इथे बघा बीटरूट पण कापलेलं होतं, तर मी अर्धं उरलेलं बीटरूट अनुताईला दिलं. तर कसं बसं खाते ती जीवावरती आल्यासारखं, कारण बीटरूटची चव एवढी चांगली नाही लागत, त्यामुळं तिला आवडत नाही ते खाण्यासाठी. पण तिचे पप्पा आहेत बाजूला आणि त्यांनी दम देऊ देऊ चारलं तिला बीटरूट. तरी ते जिरे व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर मी टाकलं आहे इथे बटाटा. तर एक बटाटा होता मीडियम साईजचा, जास्ती काही बनवायची नव्हती भाजी, त्यामुळे मी जास्ती हे टाकलं नाही. तर बटाटा टा बटाटा टाकल्याच्या नंतर मी याच्यामध्ये टाकलं टमाटा आणि बीटरूट. बीटरूट ना म्हणजे कलर येण्यासाठी चांगलं असतं आणि त्याचबरोबर सगळ्या भाज्यांमध्ये मिसळून जर बीटरूट जर मुलांनी खाल्लं तर ते तर चांगलंच असतं. सगळ्या भाज्यांमध्ये बीटरूट पण चांगलं असतं रक्त वाढण्यासाठी, त्यामुळं. आणि आता ह्या सगळ्या भाज्या मी अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं लाल तिखट, जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढं टाकायचं. तर मी इथे दोन चमचे लाल तिखट टाकले आणि त्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ.
आणि त्यानंतर ह्या भाज्यांमध्ये मी टाकलेलं आहे एक तांब्याभर पाणी आणि आता याला दोन शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहे.
वैभव, ए वैभव,
हेलो, सामान नहीं आया अभी तक.
हम्म, बघू बीटरूट खाताना दाखव. पटापट संपलं पाहिजे एवढं एक मिनिटामध्ये पटापट.
तर इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि भाज्या व्यवस्थित असं शिजलेल्या आहेत. तर आता ह्या भाज्यांना मॅश करून घ्यायचं आहे. तर हे बघा, स्मॅशरने मी स्मॅश करून घेते. आणि साहेब बाहेर ते रॅशनच्या दुकानामध्ये फोन लावत होते की लवकर पाठवून द्या रॅशन म्हणून, पण बाहेर ना पाऊस चालू होता, त्यामुळंच मला वाटतं उशीर होत होता रॅशन यायला. तर आता कधी येईल काय माहिती नाही आता रॅशन, त्यामुळं जे काही वस्तू कमी आहेत ते साहेबांना बाहेरून आणावी लागेल आत्ताच. तर आता इथे भाज्या व्यवस्थित अशा स्मॅश करून झालेल्या आहेत. तर आता मी देणार आहे पावभाजीला फोडणी. तर त्यासाठी मी कढई घेतलेली आहे आणि आता हे जे पोळपाटवरची जे भाज्या कापलेल्या आहेत म्हणजे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची एकदम बारीक अशी कट केलेली आहे. तर ह्या तीन भाज्या आता ह्या फोडणीसाठी मी वापरणार आहे. तर आता फक्त आणि फक्त फोडणी एवढंच तेल बाकी होतं, बाकी सगळं तेल संपलेलं होतं. तर आता तेल थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे एक चमचाभर आणि त्यावर थोडंसं. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे बटर. तर पावभाजीमध्ये ना बटरचा मात्र भरपूर यूज होतो, भरपूर प्रमाणात बटर असलं तरच पावभाजी छान लागते. तर आता इथे मी एक क्यूब असं पावभाजीमध्ये बटरची टाकलेली आहे, हे फोडणी देण्यासाठी तेलामध्ये टाकलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी आता हे बारीक चिरलेली शिमला मिरची जी आहे ती एकदम व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहे. आणि हाय फ्लेमवरती ही शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे. तर शिमला मिरची जेव्हा फ्राय होते ना तेव्हा याच्यामध्ये जी बटरची जी टेस्ट असते ना ती टेस्ट पूर्णपणे जाते आणि त्याची शिमला मिरचीची जी वेगळी टेस्ट असते ती पूर्णपणे निघून जाते आणि खूप टेस्टी लागतं बटरमध्ये फ्राय झालेली शिमला मिरची किंवा ह्या सगळ्या भाज्या. तर आता शिमला मिरची फ्राय झाल्याच्यानंतर मी हा बारीक चिरलेला कांदा पण याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता कांदा पण व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे.
तर आता शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे राहिलेली भाजी आणि ती म्हणजे टोमॅटो. तर बारीक चिरलेला टोमॅटो मी याच्यामध्ये ॲड करून घेतला आणि आता हा टोमॅटो पण फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये टाकायची आहे अद्रक लसणाची पेस्ट. तर एक चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना तर पावभाजीची जी भाजी असते ती चवदार होते. तर पेस्ट ना ताजी असली पाहिजे, म्हणजे ते पॅकेटमधलं वगैरे आपण वापरतो ना ते नसावं, तर घरात वाटलेलं असावं अद्रक लसणाची पेस्ट, त्याची चव थोडीशी वेगळीच असते. तर आता हे सगळं व्य-, व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये नंतर ॲड करायचं आहे पावभाजी मसाला. तर अर्ध पॅकेट पावभाजी मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि अर्ध पाकीट तसंच ठेवणार आहे. तर हे ना इथूनच साहेबांनी आणलं होतं दहा रुपयेवालं. आणि रेशनमध्ये मी दुसरा पावभाजी मसाला घेतलेला होता. तर आता इथे घेतलेला आहे सुहाना पावभाजी मसाला असं काहीतरी आहे नाव त्याचं. तर पावभाजी मसाल्याचं अर्ध पॅकेट याच्यामध्ये टाकलं आणि त्यानंतर हे कढईमधले जी काही शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा फ्राय झालेला होता भाजी, तर त्याला मी स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे. जेवढं होतं तेवढं स्मॅश करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर आता फ्राय झालेली जी भाजी आहे त्याला मी स्मॅश करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे शिजवून घेतलेली भाजी आणि स्मॅश करून घेतलेली भाजी याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि आता हे दोन्ही पण भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि याला शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्ती नाही, थोडंसं पाणी टाकायचं आहे. बाकी कलर बघा, याला बीटरूटमुळे कलर चांगले आज चांगलाच आलेला आहे. तर याच्यामध्ये कलरसाठी दुसरं काही ॲड करायची पण गरज नाही पडली. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड केलं आहे हे अर्धं उरलेलं पावभाजीचं पॅकेट. तर जो काही मसाला होता तो पूर्णपणे मी याच्यामध्ये टाकला आणि त्यानंतर हे बघा हे मसाला आहे. तर आता हा मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आता याच्यामध्ये ॲड करायचं आहे एक क्यूब बटरची. तर हे खूप महत्त्वाची स्टेप असते. तर बटरची एक क्यूब टाकली आणि पावभाजीचा जो उरलेलं पॅकेट होतं ते टाकलं. तर आता इथे आपली पावभाजी जी आहे ती रेडी झालेली आहे एकदम खाण्यासाठी. तर आता दुसरं काम उरलं पाव फ्राय करायचं, तर ते पण ना बटरमध्येच फ्राय करायचे. त्याच्यामुळे ना पाव एकदम टेस्ट लागतं. ज्यांना बटर नाही आवडत ते असं साध्या पावाने पण खाऊ शकतात, पण बटरने ना बटरमध्ये फ्राय केलेले जे पाव असतात ना ते एकदम टेस्टी लागतात. ते तर ना मला असंच खायला पण खूप आवडतात बटरमध्ये फ्राय केलेले पाव, तर टेस्टी लागतात. तर आता इथे मी तवा ठेवलेला आहे पाव फ्राय करण्यासाठी.
आणि त्यानंतर साहेबांनी आत्ताच इथे पाव पण घेऊन आले होते. तर सकाळचे चार पाव होते आणि आत्ताचे हे सहा पाव. तर याच्यामध्ये दोन तीन जणां म्हणजे चौघांचा पण पावभाजीचा नाश्ता पूर्ण होईल. आणि आणि सोबत बिर्याणी पण आहे थोडीशी. तर बिर्याणी आणि पावभाजी असं म्हणजे रात्रीचा डिनर होईल आमचा. तर मी अशा प्रकारे ना साधं सिंपल असं म्हणजे फक्त थोडंसं बटर टाकून त्याच्यामध्ये पाव फ्राय करून घेणार आहे. बाकी काही जणांना कोथिंबीर आणि काही शिमला काही म्हणते कसुरी मेथी वगैरे टाकतात, पण मला तसलं दुसरं काही ॲड केलेलं चांगलं नाही वाटत. तर हे साधी सिंपल असं फक्त आणि फक्त बटरची चव असली पाहिजे त्या पावामध्ये, तर ते टेस्ट लागतं. तर अशा प्रकारे मी इथे पाव पण तयार केलेले आहेत. तर आता इथे चालू होणार आहे आमचा डिनर. तर डिनरमध्ये आहे पावभाजी आणि दुपारची बिर्याणी. तर आता सगळेजण एकत्र मिळून करत आहोत डिनर. तर मग या तुम्ही पण डिनर करायला, खूप टेस्टी डिनर होता आणि सगळ्यांना पावभाजी खूप आवडली. आणि त्यानंतर ना जेवण झाल्याच्यानंतर आम्ही बराच वेळ इथे टी व्ही बघत बसलो होतो, वाट बघत हे रॅशनची. आणि रॅशन आलं किती सव्वा दहाला, रात्रीच्या सव्वा दहाला रॅशन त्यांनी घरी आणून दिलं. तर जोपर्यंत रॅशन येत नाही तोपर्यंत काय झोपलं तर नंतर ते रॅशन येऊन वापस जाईल, त्यामुळं मग आम्ही सगळेजणं बसलो होतो इथे वाट बघत. तर आलेलं आहे आता रॅशन आणि हे रॅशन मी उद्या पूर्ण सगळे डब्यांमध्ये भरून ठेवेन आणि आत्ता ना हे असंच एका साईडला करून ठेवेन. तर फ्रेंड्स, आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.